फोटो व्हायरल झाले काय वाटत असं देशमुख कुटुंबाला आईला संतोष करायचे लेकीला लेखाला भावाला पत्नीला किती वाईट वाटत नुसते दहशत बसावं तुम्हाला कुणी आळू येऊ नये खंडणी मागता फुणकारताना कुणी कंप्लेंट करू नये म्हणून दहशत पसरायची होती धन्याला एवढी मी आत्तापर्यंत धन्या मुंड्याचा कवाच राजीनाम्याचा विषय काढला कारण तो किती मंत्री झाला दोन काय झाले पाच काय झाले आमचं काय करू शकत नाही हा तुम्ही मंत्री असताना तुमचे लोक सडवलेले दाखवतो हा त्यामुळे आज मी मागणी नाही करत ते तर एक सांगतो तो मनाने तू हा आमदारकीपासून राजीनामे दे तुझ्यावर जर खास संस्कार असले ना भगवसंत संत परमपूज्य भगवान बाबांचे संस्कार जर मुंड्यावर असतील स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेबांचे तुझ्यावर संस्कार असतील पंडितांना मुंडे साहेबांचे जर तुझ्यावर संस्कार असतील तर राजीनामा फेक आमदारकी साहित्य आणि तीनशे दोनचा आरोपी हो यशवंतराव चव्हाण साहेबांच्या समोर जाऊन आत्मक्लेश करणारे लोक बघितले तसं काही कर आणि आम्हाला माहिती आहे तू लय नीचेस तू जाणार नाही हा पण हो लय वाईट लय वाईट वाई वाट वाटतंय आज हा धन्या तो लय वाईट केलं तू इतकी क्रूर हत्या केली ना गरीब होते बोलले नाही तुझ्या दबावात भेले तो दादा दादिरीला भेले येतो मराठ्याचा नाजनाद लागायला तू मराठ्याच्या नादी लागून संतोष भायाचा खून केला तुला दहशत पसरायची होती मराठ्यावर सुद्धा राज्यावर पैसा कमवायचा होता तुला पद कमवायचे होते तुला जातीचं जनतेचं काय देणं घेणं नव्हतं पण इथं हे पठ्ठ्या बसलेला म्हणून जरा गे तुला संतोष बायाच मॅटर मी दाबूच दिलं नाही त्या टायमाला तुझी टोळी आधी घातली तू दोन मंत्री राय पाच राय मी वाचता तुला तो निशा चौथरी होतो धान्या मुंडे आहे तुझी निशा तु� आता होतो जेलमध्ये घातले तू आणखी राहिले टोळी बिघालतो तू किती आमचे लोक फोड हा सरकारचा छुपा ज्यांना राबवला तू सरकारमधून तो आमचेच लोक फोडले ते पाठिंबा काय घ्यायला लागले चुका दुरुस्त करायसाठी गावकऱ्याचा पाठिंबा घ्यायला लागले कुठाने काय करायला लागले पद्धत शिरपणा मॅटर संपवण्याचं काम सरकारमधल्याच प्रतिनिधी बनून यायचं आणि करायचं तू हे सुद्धा मॅटर तू दाबायचा प्रयत्न केला शंभर दीडशे जण सहा रुपये झाले असते पण आमचेच फितूर निघाले अ त्यामुळं ते चार्जशीट लगेच दाखल झालं निकम साहेबांची निवड सुद्धा झाली पण एक जण ठेव इथं मी मीय मी हा मुंडे तू मराठ्याची नादी उगत लागला ले ले ला तु तो वाटच लावली टोळीची आणि पुढे राहिलेला लावतो फक्त इथून पुढं तो ह्या टोळीला म्हणा तुम्ही वाटा जा मराठीचा मग दाखवतो काच का तो मला आता तुम्ही हायच किती रे झाटूर अ किती टोळी तु आम्हाला नको वाटतं करायचं नसतं तर धांडक उचाल ना महाराष्ट्रातल्या मराठीने तुम्हाला कुत्री आडी लावली गल्ल्या गल्ल्या तर हगुस तर आडून हा तुम्ही किती टोळी रे तुम्हाला पुढे अहो तुम्हाला सांगतो इतके माझुडे टोळी हे सगळे सारखेच आहेत सगळे माजुडे झाले सगळे हे असले गुंड पाळले ये काय पायदाशी राहू तोंडात मधली कशी काढली असली कुड कुड काढली थोका लावून पायदाशी कसली आहे तोंडात मुक्ती ही अवलाद ही पायदास पाहिली हे इतके माजुडे तुम्हाला सांगतो हे दारू पिऊन कट हांदेत मोटरसायकलचा सा, आडव्या गाड्या चालत्या नाही कोणी बोललं तरी आड वचं लोकांच्या तलावातल्या मूर्ती ताणून फेकतात कोणाच्या पाटाला पाणी जाऊन देत नाही हे तिकडे एक बीड जिल्ह्यात कुडतळे पाठ आहे छोटाचा त्याला पाणी जाऊ द्यायला जमिनी बरकीत बांधव फोडते रॉड फोडतेत कारखान्याचे पैसे आणतात मागरी देत नाही दादागिरी करते इतक्या दादागिऱ्या इतक्या दादागिऱ्या काही पण फोटो नाट रचित यांच्या अधिकारी धन्यामुंड्याच्या टोळीतली अधिकारी केस घेत नाही इथून पुढे गरीबावर अन्याय झाला की केस करायची कोणता केस आहे त्यांचा घेत नाही त्यांना दाखवतो मी आणि इथून पुढे आता मनोज जारांगे समोरच्या धन्यामुंड्याच्या टोळीकडे वळाला इथून पुढे आता मोहीम तुमच्या तुम तुम्ही नुसतं मराठीचं वाटत झा तुमची काडीच लावतो साल्या बेट्यावर आतापर्यंत राजीनाम्याची मागणी होत होती आणि या सगळ्या टोळींवर कारवाई करण्याची मागणी होती आता काय असेल आता मागणी ह्या आरोपींना भर चौकात घ्या फडणवीस साहेब यांना उघड करा यांना फाशी द्या शंभर शंभर देऊ शकते गोळ्या घालायला हा तरच ही क्रूरता आणि खरच फडणवीस साहेब म्हणून लोक पाठथापटी थापटीतील तुमची जर तुम्हाला गुंड पाळायचा असेल राजकीय गुंड मित्र ठेवायचा असेल तर परिणाम तुम्हालाही भोगावा लागेल दाण्या मुंडे तो तया जातीच्या लोकांना सुद्धा खाली मान घालून चालायची वेळ आली अहो लय चांगले लोक आहेत त्यांच्या सुद्धा नीचपणाचा कळस गाठला तो पैशासाठी मुंडेगिरीसाठी किडे पडून मारणार तुम्ही मा, आणि मी आहे ना तू नुसता वाटा जा आता तू वाटा जाय आणि तू आय वाटा जाय म्हणा आणि महाराष्ट्रातल्या मराठ्यांना आणि महाराष्ट्रातल्या जनतेला जाहीर आव्हान करतो कट्टर बाना कडवट बना ही सगळी पैदास सारखीचे माजुडे लोक दे मराठ्यांनी यापुढे द्यायचं नाही बाळ द्यायचा नाही ही टोळी संपली पाहिजे हे तवाच लक्षात येते सांभाळू नका गरीब असाल मराठी कणखरे तुमच्या मनगाट मनगाटात ताका दे अजिबात घ्यायचा नाही पुढच्या काळात अन्याय केला जशा तसं उत्तर द्यायचं यांना काही राचा असं मागणी करतायत की कुणाचा गुन्हा दाखल धनंजय मुंडेवर झाला पाहिजे तुमचं काय त्याच्यावरच झालं पाहिजे म्हणतो मी तेव चे त्यालाच ते पैसे पाहिजे होते हे बाकीच्यांना पैसे खंडण्या खून करायला लावले पैसे त्याला पाहिजे होते तो म्हणला ना चष्मा घालून मीडियाच्या समोर धन्या तेव्हा म्हणला ना हाय हाय माई हा मग काय हाय हाय जो मा आय म्हणजे खेड्यात भांड खेळत बांधावून त्याच्यावर आणि म्हणते हा मॅच फोडा काय करत तुला हा हाय हाय मा आहे का माझो बोलत होता तो काय पुरावा पाहिजे फडणवीस साहेब आणखी नुसती कमेंट टाकले फेसबुकवर या खांद्याने तर त्याला वर्ष वर्ष जेल बघायला लावलं वर्षे वर्ष तर यालाच पैसे पाहिजे होते तीनशे दोन चा गुन्हा दाखल त्याने मनानेच करून घ्यायला पाहिजे आमदार केला मंत्रिपदाला लात मारायला पाहिजे धनेमंड स्वतः त्याचा खास संस्कार असतील तर तू किती चिटकून राह त्याला अजित दादा आणि फडणवीस साहेब तुम्हाला सांगतो पापाचे धनी होऊ नका याला लात मारून बाहेर काढत याला जेलात टाका लय मोठे संभाळा याला सांभाळून काय करता तुम्हाला सांगतो तळपायाच्या आगमस्ताक जाण्यासारखी थोडी जर लाज असेल ना सरकारला तो एकदा फोटो पागाने बोला एकदा फक्त फोटो बघा तुमच्या घरात जर असं झालं तर काय होईल तुम्ही नाही केलं आम्ही समर्थ आहे एवढं मी लक्षात ठेवा तुम्ही सांभाळा त्याला आणि आम्ही टोळी कशी संपित होत बघा त्यांची आता त्यांना नुसतो वाटा जामान मराठ्याच्या हायतच किती कडे तुम्ही तुम्हाला करायचंच ना मग आता तुमची इच्छा आहेच ना धिंगाणच हवा म्हणून धरणे म्हणून येत्या टोळीचा तुम्हाला गला गठगटू कुत्रा हगले सर सांगते हायच किती तुम्ही तुम्ही पुरणारच नाही नाका भानगडीत पडू मी तुम्हाला चॅनलच्या माध्यमातून सांगतो ह्या भानगडीत पडू नका एखादं गाव तुमचं आहे आसपासचे आमचे आहेत एखादा तालुका तुमचा आहे जिल्हा आमचा आहे एखाद्या जिल्ह्यात तुम्ही असाल राज्यात आम्ही आहेत हलूल सुद्धा देणार नाहीत हलूल टोळीचं समर्थन करता काय हराम खोरा हो हराम खोरा हो संतोष भाईचा तोंडात मुक्ता रूर मारता आणि हा सदा कुठं पायद्याशी काढल्या असल्या ह्या पुढे काढल्या सुट्टी नाही सुट्टी नाही इथून पुढे तुम्ही तुम नुसता आता वाट जा तुम आता आमच्या वरच्या तुमच्याकडे वळा इतके नाले कृतीचे लोक आमच्या मराठीच्या आंदोलनात जर मराठीचे लोक काही बोलले ना आमच्या विरोधात त्याला त्याला मागून सपोर्ट करते मागून सपोर्ट करते हे पायदेशी ही टोळी धनेमुंडेवलात मागून सपोर्ट करते आणि आमच्याही लोकांना वाटतोय आम्हाला सपोर्ट आहे जरा वाचा आपल्या आपल्यात फुट पाडते तुमचं मा काय संत तो तो तोडा धाणारे ह्या हरंगोराच्या नकाना दिला गू हे एक दिवस तुमच्यावर सुद्धा उलटते मा शब्द लक्षात ठेवा हो इतकी माजुडी पायदाशी आणि तुम्ही तरी मी त्यांचा पाठबळ घेऊन आंदोलनाच्या विरोधात बोलाल माझ्या विरोधात बोलाल आंदोलन बंद एकदा संपलं तुमचा सुद्धा हिशोब पुरा करणार मी आणि तुम्हाला सपोर्ट करणार त्या टोळीचा सुद्धा करणार ही शब्द मला ध्यानात ठेवा आता बोंबला काय बोंबलाय ती पण धन्य किडे पडून मरणार तुम्ही सगळे माझो टोळीत